मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेव्हा तुमचा नेक डीप नेक असेल किंवा तुमचा ब्लाऊजचे नेक बोटनेक असतील, समजा तुमचा ब्लाऊज बोटनेक आहे किंवा डीप नेक आहे, दोन्हीमध्ये आर्महोल किंवा मुंडा मार्क करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर दोन्हीमध्ये तुम्ही पद्धत कशी वापरता मी आज सांग सांगणार आहे. सेम पद्धत तुम्ही वापरता का तुमच्या मुंड्यामध्ये काहीतरी घोड येतो, असं कशामुळे होतो, चला तर आज मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला ऑनलाईन कोर्स करायचा असेल ब्लाऊज किंवा ड्रेसचा तर तुम्ही प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation हे ॲप डाउनलोड करा. आपल्याकडे ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत. भरपूर स्टुडंट शिकून गेले, स्टुडंटचे फीडबॅक पण मी तुम्हाला शेअर करेल की स्टुडंटला आपला क्लास करून का किती काय फायदा झालेला आहे. सोबतच येत्या पाच सप्टेंबरपासून म्हणजे दोनच दिवस बाकी आहेत, रनिंग वेअर ड्रेस कोर्स सुरू होतोय, ज्यामध्ये तुम्हाला पाच प्रकारच्या कुर्त्या, पाच प्रकारच्या पॅन्ट शिकवल्या जाणार आहेत. तर तुम्ही नक्की जॉईन करा. कोर्सची लिंक, ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल किंवा तुम्हाला अजून कोर्सबद्दल काही पण माहिती पाहिजे असेल किंवा ब्लाऊजचे रेडी पेपर पॅटर्न पाहिजे असतील, पेपर पॅटर्न पण आपल्याकडून भरपूर कस्टमरने घेतली, परफेक्ट ब्लाऊज बसतात, त्यांचे पण रिव्ह्यू मी तुम्हाला शेअर करेल. पेपर पॅटर्न कसे वापरायचे याची कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा दिले जातात. मैत्रिणींनो, चला तर आता आपण सुरुवात करूयात. जर तुम्हाला क्लासबद्दल किंवा पेपर पॅटर्नबद्दल काही पण माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे किंवा कॉलही करू शकतात. चला तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला तुमचा नेक डीप नेक असेल तेव्हा मुंडा कसा मार्क करायचा असतो आणि बोटनेक असेल तेव्हा मुंडा कसा मार्क करायचा असतो. कारण दोन्हीमध्ये डीप नेकमध्ये आपला ब्लाऊज असतो तो पसरट असतो आणि बोटनेकमध्ये आपला ब्लाऊज जो असतो तो असा पॅक असतो पूर्ण, जसा मी टी शर्ट घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथं लुझिंगची गरज असते. मग अशा वेळेला तुम्ही मुंडा कसा मार्क करणार हे मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये घोड यायला नको. ब्लाऊज परफेक्ट बसतो कोणाचा पण, तरी पण मुंड्यामध्ये काहीतरी घोड येतात प्रत्येकाचे. तर आज त्याच तुमच्या प्रॉब्लेमवरती मी सॉल्युशन घेऊन आलेली आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघा, मी एक प्लेन पेपर घेतलेला आहे. प्लेन पेपर घेतला, वरती सगळ्यात एक सगळ्यात आधी एक लाईन आपण मार्क करून घेऊयात. म्हणजे माझा पेपर आहे तो थोडा मागे पुढे कट झालेला आहे, मग तो आपल्याला इक्वल असेल. जेव्हा आपलं हे सगळे मेजरमेंट परफेक्ट असतील ना तेव्हा आपलं ब्लाऊजमध्ये काही घोड येत नाही. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा लाईन मार्क करू शकता. सोबत बघा, मी फक्त तुम्हाला एक अंदाजे डायग्राम दाखवते.
जसं पण आपण शोल्डरचं काय करतो, निम्म शोल्डर टाकतो. समजा माझं शोल्डर चौदा आहे, त्याच्या निम्म आपण टाकत असतो सात इंच. तिथून आपण कंपल्सरी एक इंच डाऊन जातो. गेलो बंद बाजूकडून आपण कंपल्सरी प्रत्येक मापासाठी अडीच इंचावरती एक मार्किंग करतो. जे कोणी नवीन असतील तर त्यांना माहिती नसेल ही मेथड, पण आपल्या चॅनलवरती सगळे राजाराणी कोचिंग पद्धतीचेच व्हिडिओ येतात. ओके, हे दोन्ही मार्क असे क्रॉस जोडून घ्यायचे. जेव्हा तुमचा नेक डीप नेक असेल तेव्हा तुमच्याकडे काय सूत्र असायला पाहिजे, छाती डिवाइड सिक्स प्लस एक इंच. मग छाती आहे एकतीस, डिवाइड सिक्स केलं, किती मिळाले पाच पॉईंट सोळा. आता प्लस याच्यामध्ये एक इंच करायचं, सहा पॉईंट सोळा, सहा इंच आणि एक लाईन इतकं आपल्याला इथून मुंड्यासाठी मार्क करावं लागेल. मुंड्यासाठी मार्किंग केलं, जिथून आपण मुंडा मार्क करतो ती मिळते आपल्याला चेस्टची लाईन. आता मी तुम्हाला इथपर्यंत मेजरमेंट टाकून दाखवले. जेव्हा तुमचा डीप नेक असेल तेव्हा तुम्हाला शोल्डर मायनस करावं लागतं. मग काय करायचं, इथून दीड इंच शोल्डर मायनस करायचं कंपल्सरी. दीड इंच शोल्डर इथून आतमध्ये मी दीड इंचावरती एक मार्किंग केलं. आता इकडच्या साईडला जो उरलेला गॅप असेल तो किती आहे बघा, साडेपाच इंच. तेवढा साडेपाच इंच आपण इथं खाली छातीच्या लाईनवरती मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर हे दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, जोडून घ्यायची सरळ लाईन. सरळ लाईन जोडली, नेक डीप असेल. आता आपण कोणता फॉर्म्युला वापरणार आहोत, डीप नेकचा. म्हणजे आर्महोल कोणता मार्क करतोय आपण, डीप नेकचा आर्महोल मार्किंग करतोय, लक्षात घ्या. तुमच्या मुंड्यामध्ये घोड कशामुळे येतो बघा, तर मुंड्यामध्ये घोड येण्याची भरपूर कारणे असतात, ती मी तुम्हाला सांगते. जेव्हा पण आपण मुंड्याला आकार देतो तेव्हा इथून आपल्याला ह्या पूर्ण सरळ लाईनचा असा सेंटर घेऊन घ्यायचा असतो. सेंटर घेतला, जर तुम्ही बॅक पार्ट मार्किंग करत असाल तर बॅक पार्टसाठी कंपल्सरी इथून एक इंच क्रॉस मार्किंग करायचं आहे आणि फ्रंट पार्ट तुम्ही मार्क करत असाल तर त्यासाठी कंपल्सरी अर्धा इंच त्यावरती एक लाईन इतकं क्रॉस मार्किंग करायचं. केले दोन मार्क. बॅक पार्टसाठी आर्महोल कर्व घ्यायचा आहे. आता इथं बघा छातीचं मार्किंग आपलं राहिलेलं आहे. छाती आहे एकतीस, तुमची जी पण असेल ती तुम्ही टाकायची, माझी एकतीस आहे. आता त्याचा चौथा भाग करायचा, डिवाइड फोर, किती मिळाला पावणे आठ. इथून मी पावणे आठ इंचावरती एक मार्किंग करणार, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी ॲड करणार आहे. इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं. खाली मी एक अंदाजे मार्क करते, हे बघा इथून एक लाईन. इथं काय असेल आपलं कमरेचं मार्किंग, माझं कमर आहे सव्वीस, त्याचा चौथा भाग येतो साडेसहा, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. जर तुम्ही राजाराणी कोचिंग पद्धतीने ब्लाऊज शिवत असाल तर त्यामध्ये पाठीमागे टॉक्स घेत नाही. क्लिअर.
दीड दीड इंच शिलाई मार्जिन जोडून झाल्यानंतर इथून पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी सगळ्यात बाहेर जे आपण एक मार्क केलेला आहे तिथं आर्महोल कर्व सेट करा. जर समजा तुमचा व्यवस्थित सेट होत नसेल तर तुम्ही चेक करा, थोडा वेळ घाई करू नका. बघा माझे सगळे पॉईंट्स मॅच झाले. तर तुम्ही काय करतात, जो सेंटर आहे ना, आता बरेच जण काय करतात, हा जो सेंटर आहे या सेंटरपासून ना असं मिळवतात, असं हा सेंटरपासूनच आमची ही सुरुवात झाली पाहिजे मुंड्याला आकार देण्यासाठी. मग सेंटरपासून मुंड्याला आकार देण्यापासून सुरुवात नाही करायची. आपल्याला काय चेक करायचं आहे, फक्त हा पॉईंट आपला या सेंटरपासून खालीच कुठंतरी जॉईन व्हायला पाहिजे. असं नाही की सेंटरपासूनच तुम्ही सुरुवात केली पाहिजे. समजा मी जर सेंटरपासून सुरुवात करायचं म्हटलं, बघा इथून जर मी मुंड्याला आकार द्यायचं म्हटलं, इथून हे बघा इथून जर मी असा आकार द्यायचा म्हटलं, एक एकदम लाईट मार्क करते, तर बघा इथून माझा आकार येतो. माझा हा इथला जो पॉईंट आहे क्रॉस मार्कचा हा मॅचच नाही झाला, तर हा मॅच होत नाही. तर बघा इथं एवढा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना तो एक्स्ट्राचा येतो आणि त्याच्यामुळे मुंड्यामध्ये घोड येतो. मग तुम्हाला फक्त काय चेक करायचं आहे, छातीची लाईन आणि हा पॉईंट जो आपण क्रॉस मार्क केला आणि क्रॉस मार्कपासून इथं पुढे ह्या सेंटरपासून खाली कुठेही मॅच झालं तरी चालेल. अशा पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा. राहिली गोष्ट आता पुढच्या मुंड्याची. मग पुढच्या मुंड्यासाठी प्रोसेस काय असेल, इथून तुम्हाला कंपल्सरी पाव इंच आतमध्ये मार्क करायचं असतं. पाव इंच आतमध्ये मार्क केल्यानंतर ही लाईन आहे, हा आर्महोल कर्व तुम्ही घेतलाच पाहिजे. आर्महोल कर्व घ्यायचा, इथून बरोबर जोडायचं. जोडलं, आता इथून हे पॉईंट आपण मॅच करूयात. बघा परफेक्ट, किती परफेक्ट असे पॉईंट मॅच झाले. म्हणजे जे पण तुमचे पुढच्या मुंड्यामध्ये घोड येतात ना ते येत नाही. तर बघा हा झाला आपला पाठीमागचा मुंड्याचा आकार आणि हा झाला आपला पुढचा मुंड्याचा आकार. मग जो खोल दिसतोय, हे बघा हा जो खोल दिसतोय हा झाला पुढचा मुंडा. ओके, आणि हा जो बाहेर उभार दिसतोय बघा हा हा झाला मागचा मुंडा. तर जेव्हा पण तुमचं ब्ल तुम्ही डीप नेक ब्लाऊज शिवतात तेव्हा तुमच्या डीप नेकमध्ये मुंड्याला आकार देण्याची प्रोसेस अशी असली पाहिजे, तेव्हा तुम्हाला तो परफेक्ट बसतो, बॉडीमध्ये घोड वगैरे येत नाही. त्यानंतर आपला ब्लाऊज बघा असं स्ट्रेट असतो, हे शोल्डर असं स्ट्रेट असतं. मग शोल्डर जेव्हा तुम्ही स्ट्रेट केलेलं असतं, इथून गळा रुंदी टाकायची. प्रत्येक साईजसाठी गळा रुंदी ही वेगळी वेगळी असते प्रत्येक साईजसाठी. समजा माझी गळा रुंदी असेल दोन इंच किंवा अडीच इंच, समजा माझी गळा रुंदी आहे अडीच इंच, इथून मी समजा एक गळा मार्क केला, अंदाजे मी तुम्हाला सांगते, फॉर एक्झाम्पल हा गळा मी मार्क केला. तर गळा मार्क केल्यानंतर इथं जे तुमचे पॉईंट वगैरे उठल्यासारखे दिसतात मुंड्यामध्ये, तर इथून तुम्हाला कंपल्सरी अर्धा इंच असं डाऊन जायचं आहे. तर बघा, जो म्हणजे तुमचा मुंडा लूज पडतो, लूजिंग जे असतं ती क्रीज असते, ती तुम्ही इथं मायनस करायची असते, म्हणजे इथून हे आपलं मायनस होईल. हे तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे डीपनेकमध्ये, भले तुमचा ब्लाऊज कोणत्याही मापाचा असू द्या, मापासोबत आपल्याला काही घेणं देणं नाही. मुंड्याला आकार अशा पद्धतीने द्या, तुमचे जे पण मुंड्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात ते तुमचे सॉल्व्ह होतील. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. हा झाला आपला डीप नेक ब्लाऊजचा armhole. Okay, deep neck blouse Munda किंवा ज्यांना आर्महोल म्हणायचं असेल ते आर्महोल पण म्हणू शकतात. क्लिअर? अशा पद्धतीनेच तुम्हाला आकार देऊन घ्यायचा आहे. आता राहिला आपला बोटनेक ब्लाऊज. तर बोटनेक ब्लाऊजमध्ये प्रोसेस एकदम वेगळी आहे, बिलकुल अपोजिट आहे, असं काहीच नाही. तर बोटनेकमध्ये कशी मेथड असते ते पण तुम्हाला क्लिअर करणार आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊयात आणि बोटनेक ब्लाऊजमध्ये मुंड्याला आकार देण्याची प्रोसेस काय असते ते आपण बघूया. सगळ्यात आधी काय करायचं असतं, आता बघा इथं पेपर कसा आहे, एकदम क्रॉस क्रॉस दिसतोय की नाही, स्ट्रेट असा दिसतोय का नाही दिसत आहे. मग मी काय करेल, वरून एक स्ट्रेट लाईन मार्क करेल, म्हणजे सरळ लाईन आपल्याला मार्क करून घ्यायची आहे. सेम ह्या साईडने पण एक सरळ लाईन आपण मार्किंग करून घेऊया. आता जेव्हा आपला बोटनेक असेल तेव्हा आपल्याला सेम प्रोसेस वापरायची असते. जे पण तुमचं शोल्डर असेल ते शोल्डर तुम्ही टाका. मी एक तुम्हाला अंदाजे प्रोसेस सांगतेय. बोटनेकमध्ये आपण कंपल्सरी एक इंच डाऊन जातो, बंद बाजूकडून अडीच इंचावरती मार्क करतो. मग एक इंच अडीच इंच दोन्ही मार्क लक्षात घेतो, क्रॉस लाईन जोडून घेतो. बोटनेक ब्लाऊजसाठी मुंड्यासाठी फॉर्म्युला आहे, छातीचा सहावा भाग करा, त्याच्यामध्ये प्लस दीड इंच करा. एकतीसचा सहावा भाग केला, त्याच्यामध्ये प्लस दीड इंच केलं, किती मिळालं सहा पॉईंट सहासष्ट, म्हणजेच साडेसहा इंच माझा मुंडा आला. बोटनेक ब्लाऊजमध्ये मुंडा जास्तच असतो.
साडेसहा इंचावरती मुंडा मार्क करून घेतला. जेव्हा पण तुमचा बोटनेक ब्लाऊज असेल ना तर डीपनेकपेक्षा अर्धा पाऊण इंच तुमचा मुंडा जास्त येतो कंपल्सरी, कारण बोटनेकमध्ये पूर्ण पॅकनेक असतो आणि पॅकमुळे आपल्याला हा मुंडा टाईट वगैरे होतो, म्हणजे हात आपण खालीवरती करतो तर ब्लाऊज खूप टाईट होतो, मुंड्यामध्ये ब्लाऊज काचतो, तर हे प्रॉब्लेम येत नाही. ओके, छातीचं मार्किंग करायचं असतं, जे पण असेल ते. माझं पावणे आठ येतो छातीचा चौथा भाग, तो केला, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. छातीचं मार्किंग करून घेतलं, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. आता मुंड्याला आकार देण्यासाठी हे एक इंच जे आपण क्रॉस मार्किंग केलेलं आहे डाऊन मार्क, तिथून आणि छातीच्या लाईन याचं सेंटर घ्यायचा असतो. सेंटर घेतल्यानंतर चेक करायचं की इथं तुम्ही किती मार्किंग केलेलं असेल. इथं मार्किंग आहे सात इंच, तर पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी साडेसहा इंचावरती मार्क करायचं, पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी सहा इंचावरती मार्क करायचे. असे दोन मार्क करून घेतले आणि छातीच्या लाईनवरती पण साडेसहा इंच मार्क करायचं. आता मी हे मार्क कसं केलं, साडेसहा पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं जेवढं शोल्डर मार्क केलं असेल त्यामधून अर्धा मायनस करायचं, म्हणजे सात मार्क केलं होतं, अर्धा इंच मायनस केलं, साडेसहा मार्क केलं, तेवढंच छातीच्या लाईनवरती मार्क करा. पण पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी जे आपण साडेसहा मार्क केलं होतं त्यापेक्षा आतमध्ये अर्धा इंच यायचं, मग किती होईल सहा. क्लिअर झालं तुम्हाला? इथून क्रॉस मार्किंग करायचं आहे. मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच, पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी अर्धा इंचला एक लाईन कमी असे मार्क केले. पट्टी घ्यायची, पट्टीने बघा हा पॉईंट मी असा जोडला आणि हा पॉईंट असा जोडला. क्लिअर तुम्हाला? आर्महोल कर्व घ्यायचा आहे आणि बरोबर इथून त्याला सेट करायचं, आकार द्यायचा. सेम दुसऱ्या साईडला पण सेम आकार देऊन घेऊया. परफेक्ट, बघा किती परफेक्ट असा शेप दिसतोय. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. आणि हा झाला आपला पुढचा मुंडा. हा हा आपला कोणता ब्लाऊज होता? बोटनेक ब्लाऊज मुंडा.
किंवा आर्महोल. क्लिअर? तर ही आहे बोटनेक ब्लाऊजला बोटनेक ब्लाऊजच्या मुंड्याला आकार देण्याची प्रोसेस आणि ही आहे डीपनेक ब्लाऊजच्या मुंड्याला आकार देण्याची प्रोसेस. तुम्ही बघू शकता दोन्हीच्या मुंड्यामध्ये किती मोठा डिफरंट आहे. तर बोटनेकमध्ये अशाच पद्धतीने आकार द्या आणि डीपनेकमध्ये अशा पद्धतीने आकार द्या. अशा पद्धतीने जर बोटनेकमध्ये तुम्ही आकार दिला तर तुमचा ब्लाऊज तुम्हाला मुंड्याजवळ ताणल्यासारखा होणार नाही, हात खालीवरती करताना मुंड्यामध्ये ब्लाऊज काचणार नाही, टोचल्यासारखा वाटत नाही, जास्त काहीतरी आपल्याला कशामध्ये तरी दब दबून टाकलेलं आहे असं दबल्यासारखं वाटत नाही. तुम्हाला जर एकदम कम्फर्टेबल फिटिंग पाहिजे असेल मुंड्यामध्ये तर डीपनेक आणि बोटनेक दोन्हीमध्ये ही प्रोसेस एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते पण मला नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने आपलं बोटनेक आणि डीपनेक दोन्हीमध्ये मुंड्याला आकार देण्याची प्रोसेस काय असते आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर झालं. तर तुम्हाला अजून जर असे छान छान व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला नक्की सांगा. मैत्रिणींनो, तर तुम्हाला कळलं की बोटनेक ब्लाऊजमध्ये आणि डीपनेक ब्लाऊजमध्ये प पद्धत वेगळी वेगळी असते. जर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय केलं ना, तुमचे मुंड्यामधले शंभर पैकी नव्वद टक्के प्रॉब्लेम तरी सॉल्व्ह होतील, मी एवढं सांगू शकते, कारण मी स्वतः सेम याच पद्धतीने मुंड्याला आकार देत असते. आणि तुम्ही इंस्टाग्राम पेजवरती जाऊन माझे ब्लाऊजचे व्हिडिओज वगैरे बघू शकता. मुंड्यामध्ये तुम्हाला एकही क्रीज दिसणार नाही, एवढे परफेक्ट बसतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर तुम्हाला ब्लाऊजचे तयार पेपर पॅटर्न पाहिजे असतील किंवा ऑनलाईन क्लास करायचा असेल, क्लासचे रेकॉर्डेड व्हिडिओ कायमस्वरूपीसाठी तुम्हाला दिले जातात. सर्व चार्ट आणि नोट्स जे पण असतात त्याच्या पण तुम्हाला पी डी एफ दिल्या जातात. जर तुम्हाला पेपर पॅटर्नबद्दल किंवा ऑनलाईन क्लासेसबद्दल काही पण माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. आपले व्हिडिओ तुम्हाला किती महत्त्वाचे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओमुळे तुम्हाला क किती नवीन काय शिकायला मिळालं, कसे वाटतात, काही फायदा होतो का तुमचा, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून यापुढे काय काय शिकायला आवडेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ थांबूयात. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्यांना आपल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन लगेच मिळते. जसं पण मी व्हिडिओ अपलोड केला तर स्क्रीनवरती त्यांना नोटिफिकेशन येतं. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून आपले असे छान छान व्हिडिओज मिस होणार नाही. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा व्हिडिओ थांबूयात. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. बाय.